माण तालुक्यात निवडणूक रणसंग्राम, जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणात बहुरंगी लढत, अर्ज माघारीनंतर चित्र बदलणार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर माण तालुक्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. विविध गट आणि गणांमध्ये प्रमुख पक्षांसह अपक्ष उमेदवारांनी मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे सर्वच मतदारसंघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम गोंदवले बुद्रुक जिल्हा परिषद गटाकडे पाहिले तर येथे भाजपकडून सावित्री चंद्रकांत शिलवंत, राष्ट्रवादीकडून शीतल राहुल रणपिसे, वंचित बहुजन आघाडीकडून शोभा भीमराव साठे तर अपक्ष म्हणून गौरी दिलीप तुपे आणि मृणालिनी बाळासाहेब सावंत निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे हा गट तिरंगी नव्हे तर पंचरंगी लढतीकडे झुकताना दिसतो आहे. पळशी पंचायत समिती गणामध्ये भाजपचे राजेंद्र मधुकर खाडे, राष्ट्रवादीचे मानसिंग दत्तात्रय खाडे, शिवसेनेचे हणमंत कुंडलिक राजगे यांच्यासह राष्ट्रमाता अहिल्यादेवी समाज परिवर्तन आघाडी आणि अपक्ष असे उमेदवार मैदानात उतरल्याने येथेही निवडणूक रंगतदार होणार आहे. गोंदवले बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये भाजपच्या अनिता रवींद्र तुपे, राष्ट्रवादीच्या गौरी दिलीप तुपे, वंचित बहुजन आघाडीच्या स्वाती लवाजी सावंत यांच्यासोबत चार अपक्ष उमेदवार असल्यामुळे या गणात मतांचे मोठ्या प्रमाणावर विभाजन होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आंधळी जिल्हा परिषद गटात भाजपकडून सोनल शेखर गोरे, राष्ट्रवादीकडून योगिता दादा दडस तर चार अपक्ष उमेदवार रिंगणात असल्याने ही लढत बहुरंगी ठरण्याची चिन्हे आहेत. मलवडी पंचायत समिती गणामध्ये भाजपचे कदम बाळकृष्ण कुंडलिक आणि राष्ट्रवादीचे जयदीप कुमार शिवाजी मगर यांच्यासह तब्बल सहा अपक्ष उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे येथे कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आंधळी पंचायत समिती गणात भाजपचे अर्जुन चांगदेव काळे, राष्ट्रीय समाज पक्षाचे सुनील कुमार शहाजी जाधव आणि तीन अपक्ष उमेदवारांमध्ये थेट लढत होणार आहे. बिदाल जिल्हा परिषद गटात भाजपच्या अलका बाळकृष्ण जगदाळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या मोनाली प्रशांत विरकर यांच्यासह राष्ट्रमाता अहिल्यादेवी समाज परिवर्तन आघाडी आणि अपक्ष उमेदवार मैदानात आहेत. तर बिदाल पंचायत समिती गणात भाजप, राष्ट्रवादी तसेच शरद पवार गटासह अपक्ष आणि सामाजिक संघटनांचे उमेदवार उतरल्याने हा गण देखील चुरशीची ठरणार आहे. वावरहिरे पंचायत समिती गणात भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना उबाठा, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी असे प्रमुख पक्ष थेट आमनेसामने आल्याने येथे राजकीय लढत विशेष लक्षवेधी ठरत आहे. मार्डी जिल्हा परिषद गटात भाजपच्या डॉक्टर भारती संदीप पोळ आणि राष्ट्रवादीच्या सोनाली मनोजकुमार पोळ यांच्यासह अपक्ष उमेदवार असल्याने येथे सरळ दोन पक्षीय लढतीला अपक्षांची किनार आहे. मार्डी पंचायत समिती गणात भाजप आणि राष्ट्रवादी समवेत चार अपक्ष उमेदवार असल्याने मतांचे गणित निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. वरकुटे म्हसवड पंचायत समिती गणामध्ये भाजपच्या मायाक्का नानासाहेब दोलताडे आणि राष्ट्रवादीच्या कल्पना जनार्दन विरकर यांच्यात थेट लढत असली तरी अपक्ष उमेदवार ही निवडणूक रंगतदार करत आहेत.
कुकुडवाड जिल्हा परिषद गटात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, बसपा, आम आदमी पार्टी आणि अपक्ष असे तब्बल आठ उमेदवार रिंगणात असल्याने हा गट सर्वाधिक चर्चेचा ठरत आहे. तर कुकुडवाड पंचायत समिती गणात भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना आणि अपक्ष उमेदवारांमध्ये बहुरंगी लढत होत आहे. वरकुटे मलवडी पंचायत समिती गणात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि अपक्ष उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकल्याने येथेही निवडणूक अतिशय अटीतटीची ठरणार आहे. एकंदरीत पाहता माण तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये सर्वच गट आणि गणांमध्ये चुरशीच्या आणि बहुरंगी लढती रंगणार असून मतदार राजा नेमका कोणाच्या पारड्यात कौल टाकतो याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. एकूणच माण तालुक्यातील बहुतांश गट आणि गणांमध्ये सध्या बहुरंगी लढती सुरू असून अर्ज माघारीनंतर अनेक ठिकाणी थेट लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakdchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.